हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Electronic. Electronicचा मराठीत अर्थ विद्युत परमाणूंच्या प्रवाहावर चालणारा, ऋण परमाणू संबंधी, ऋण विद्युत कणांच्या गतीवर आधारलेला किंवा संगणक वापरून केलेला होत आहे. Electronicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My phone is an electronic device. दुसरा वाक्य आहे, She sent an electronic message. तिसरा वाक्य आहे, The store sells electronic goods. चौथे वाक्य आहे, The toy has electronic parts. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.